लातूरच्या नंबर 1 रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल कराड आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल सुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेज सुद्धा करू शकतात. नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन 2 BHK स्वतंत्र बंगलो विक्रीसाठी घेऊन आलो आहे. आता आपण सध्या लातूरच्या भांबरी चौकामध्ये उभे आहेत. हा जो रोड आहे, हा रोड 5 नंबर चौकातून नवीन रेणापूर नाक्याकडे जाणारा रिंग रोड आहे. या रिंग रोड पासून आतमध्ये जाणारा आपण हा रोड पाहू शकतात. या रोडनी फक्त 50 मीटर आतमध्ये आपला बंगलो आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला कमी किमतीमध्ये लातूरमध्ये प्राईम लोकेशनला स्वतंत्र बंगलो विकत घ्यायचा आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रिंग रोड पासून 50 मीटर आतमध्ये आल्याच्या नंतर आपण या बाजूला जाणारा 20 फुटाचा रोड पाहू शकतात. हा आपल्या बंगलोच्या समोरचा रोड आहे. समोर जो स्वतंत्र बंगलो दिसत आहे, तोच बंगलो आपल्याकडे विक्रीसाठी आला आहे. या बंगलोच्या समोरच्या बाजूने 20 फूट आणि पाठीमागच्या बाजूने 20 फूट असे दोन रोड टच आहेत. या घराला आपण बाहेरून एकदा पूर्णपणे पाहून घ्या. या घराच्या प्लॉटची साईज ही 25 बाय 40 म्हणजे 1000 स्क्वेअर फूट आहे. घराच्या समोरच्या बाजूला लाईटचे पोल सुद्धा आले आहेत. तसंच घराला समोरच्या बाजूला पार्किंगमध्ये मजबूत असं गेट सुद्धा बसवण्यात आलं आहे. या घराचा प्लॉट हा गुंटेवारी एने केलेला आहे. या घराच्या गेटमधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी मोठा पार्किंग एरिया आहे. पार्किंग एरियामध्ये टाईल्स आणि वरच्या बाजूला ग्रिल आहे. तसंच समोरच्या बाजूला पायऱ्या सुद्धा बनवण्यात आल्या आहेत. या बंगल्यामध्ये पाणी साठवण्यासाठी पाण्याचा मोठ्या हौद सुद्धा या ठिकाणी बनवला आहे. आता आपण हे 2 BHK घर मधल्या बाजूने कसे आहे ते पाहणार आहेत. या घराचा मेन दरवाजा हा सागवानमध्ये आहे. मेन दरवाजातून आतमध्ये एंट्री करताच आपली एंट्री हॉलमध्ये होते. हॉलमध्ये सुंदर अशी टाईल्स, वरच्या बाजूला आकर्षक असा कलर सुद्धा दिला आहे. हॉलमध्ये व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. तसंच वरच्या बाजूला आकर्षक अशी POP सुद्धा करून त्यामध्ये लाईट फिटिंग केली आहे. या घराची दिशा ही पूर्व आणि पश्चिम आहे. आता आपण या घरामधील किचन कसं आहे ते पाहणार आहेत. हॉलमधून आतमध्ये येताच या ठिकाणी ओपन स्पेस आहे. त्यानंतर या बाजूला किचन आहे. या घरामधील आपण मोठे किचन पाहू शकतात. किचनमध्ये किचन वट्टा आहे. तसंच समोरच्या बाजूला टाईल्स आहे, व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. तसंच एक युटिलिटी एरिया सुद्धा आहे. सामान ठेवण्यासाठी कपाट आहेत आणि वरच्या बाजूला लेंटेन सुद्धा बनवण्यात आला आहे. किचनला लागून मोठ्याचा युटिलिटी एरिया आहे, ज्यामध्ये आपण धुणी व भांडी धुवू शकतो. युटिलिटी एरियामध्ये व्हेंटिलेशनसाठी वरच्या बाजूला मोकळी जागा सोडून ग्रिल बसवण्यात आली आहे. किचनच्या एकदम समोरच्या बाजूलाच या घरामधील कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. या बाथरूमची साईज एकदम मोठी असून बाथरूममध्ये अर्ध्या भिंतीपेक्षा वर टाईल्स आणि वरच्या बाजूला एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी दिली आहे. बाथरूमच्या एकदम बाजूलाच या बंगल्यामधील पहिली बेडरूम आहे. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी असून बेडरूममध्ये व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. तसंच सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला एक लेंटेन सुद्धा दिला आहे. आता आपण या बंगल्यामधील दुसरी बेडरूम कशी आहे ते पाहणार आहेत. आता आपण या बंगल्यामधील दुसरी बेडरूम पाहू शकतात. ही बेडरूम ही मास्टर बेडरूम आहे. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी असून बेडरूममध्ये व्हेंटिलेशनसाठी खिडकी तसंच सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला लेंटेन आहे. या रूममधूनच आपल्याला पाठीमागच्या रोडला जाण्यासाठी सुद्धा एक दरवाजा दिला आहे. या ठिकाणी आपण पाठीमागचा 20 फूट साईजचा रोड पाहू शकतात. या रूमला अटॅच एक टॉयलेट बाथरूम सुद्धा आहे. या बाजूला आपण ती सुद्धा पाहू शकतात. या बाथरूमच्या एकदम समोरच्या बाजूला या ठिकाणी पाण्याचा बोरवेल आहे. आपण तो बोरवेल सुद्धा या ठिकाणी पाहू शकतात. या बाजूला अटॅच बाथरूम आहे. यामध्ये कमोड टॉयलेट बसवण्यात आलं आहे. तसंच अर्ध्यापेक्षा जास्त भिंतीपर्यंत सुंदर अशी टाईल सुद्धा बसवण्यात आली आहे.
हा बंगला भांबरी चौकापासून 50 मीटर अंतरावर, रेल्वे स्टेशन आणि 5 नंबर चौकापासून 1 किलोमीटर अंतरावर, तसंच नवीन रेणापूर नाक्यापासून 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी मोठ्या साईजच्या पायऱ्या आपण पाहू शकतात. या पायऱ्यांना तुम्हाला ग्रिल बसवून दिली जाईल. तसंच मधल्या बेडरूमला सुद्धा दरवाजे बसवून दिले जातील. आता आपण या बंगल्याच्या टेरेसवर आलेले आहेत. या बंगल्याच्या आजूबाजूला पूर्णपणे सुंदर अशी वस्ती आहे. तसंच समोरच्या बाजूला आपण रिंग रोड सुद्धा पाहू शकतात. आपल्यापैकी ज्यांना कोणाला मेन रोड पासून फक्त 50 मीटर अंतरावर नवीन 2 BHK स्वतंत्र बंगलो विकत घ्यायचा आहे, त्यांनी हा बंगलो लवकरात लवकर विकत घ्या, संधी सोडू नका. या बंगल्याच्या अधिक माहितीसाठी प्रॉपर्टी मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीची किंमत आणि या प्रॉपर्टीचं गुगल लोकेशन या सगळ्याच गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण पाहू शकतात. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. असाच एक नवीन आणि दमदार व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.